नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही आपल्या यशोगाथा सिरीजला खूप प्रेम देत आहात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आम्ही यशोगाथा सिरीजमध्ये अगोदर आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय कलाकार गणेश अण्णा लोणकर यांचा संपूर्ण दिवस प्रवास हा व्हिडिओ बनवला होता. पण त्या व्हिडिओमध्ये आम्ही उपलब्ध असलेली माहिती दिली होती. त्यावर खूप प्रेक्षकांच्या कमेंट आले की आम्हाला अण्णा यांची अजून माहिती पाहिजे आणि आपले सर्वांचे लाडके अण्णा यांनी आमच्याशी संपर्क साधून आम्हाला माहिती उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल अण्णाचे व तुमचे मनापासून आभार. तर मित्रांनो, आज आम्ही आपल्या यशोगाथा सिरीजमध्ये घेऊन आलोय आपल्या सर्वांचे लाडके कलाकार गणेश अण्णा लोणकर यांचा जीवन प्रवास भाग दोन. आम्ही आपल्या यशोगाथा सिरीजमध्ये अगोदर चांडाळ चौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार, इंटरनॅशनल पुढारी रामभाऊ दारुड्याची भूमिका करणारे बाळासाहेब, तंटामुक्त अध्यक्ष गाव सुभाषराव, गावचे पोलीस पाटील बलभीम पाटील, रामभाऊचे सासरे अण्णा, गाना पैलवान अमीर अहिवळे या कलाकारांचा जीवन प्रवास. हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. जर तुम्हाला अजून कोणाचे व्हिडिओ जीवन प्रवासाचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अण्णा यांचं मूळ नाव ही गणेश लोणकर आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांची ओळख ही अण्णा या नावाने झालेली आहे. अण्णा सध्या शिक्षकाची नोकरी करत आहेत. ते सध्या जिजामाता हायस्कूल दौंड येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. अण्णा यांचा जन्म एकोणीसशे सत्तर साली दौंड या ठिकाणी झालेला आहे. अण्णा यांना दोन चुलते होते. अण्णाचे वडील हे घरात सर्वात लहान होते. त्यांच्या चुलत्यांना मुलगा नव्हता. घरातील धाकट्या मुलाला मुलगा झाला. घरात पहिला मुलगा नव्हता म्हणून अण्णा यांचं नाव गणेश ठेवण्यात आलं. पण घरात ते मोठे असल्यामुळे त्यांना सगळे अण्णा म्हणायचे. त्यामुळे त्यांना अण्णा हे टोपण नावात घरात आणि गावात हाक मारू लागले. अण्णा यांचे शिक्षण दौंड गावातील शाळेत झाले. पुढे हायस्कूलचे शिक्षण घेण्यासाठी मामाच्या गावात अकलूजला सातवीमध्ये गेले. नंतर पुढे आठवी ते दहावी असं शिक्षण घेण्यासाठी अण्णा हे दौंडमधील तुकडोजी विद्यालय येथे झालेले आहे. आठवी ते दहावी असं शिक्षण घेत असताना त्यांच्या विद्यालयात विष्णू भारती सर म्हणजेच चांडाळ चौकडीमधील बलभीम पाटील हे शिक्षक म्हणून आले. त्या काळात बलभीम पाटील यांनी बारा बलुत्याचा कलवा हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं एक पात्री नाटक बसवलेलं होतं. विष्णू भारती सर यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती आणि तीच अभिनयाची कुशलता त्यांच्या शिकवण्यातून दिसून यायची. विविध प्रकारचे हावभाव करून ते विद्यार्थ्यांना विषय विद्यार्थ्याच्या गळी उतरावायची. त्यामुळे विष्णू भारती सर हे एक विद्यालयातील लोकप्रिय शिक्षक बनले आणि त्यांचा ठसा ह्या अण्णावर पडला. अण्णासुद्धा विष्णू भारती सर यांचा अभिनय करून शिकण्याची पद्धत फार आवडायची. अण्णा त्यांना तुकडोजी विद्यालयात एक मराठी झोपे सर म्हणून शिक्षक होते. ते पुस्तक हातात न घेता विद्यार्थ्यांना शिकवायचे. या शिकवण्याकडे बघून अण्णा यांना शिक्षक होण्याची आवड निर्माण झाली.
आणि भारती सर यांच्या अभिनय करण्यामुळे अण्णा यांना अभिनयाची आवड निर्माण झाली. त्यांना वाटू लागलं की आपण कलाकार हो, आपल्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या अभिनयाच्या माध्यमातून लोकांच्या समोर व्यक्त झाल्या, त्यांच्या मनावर एक वेगळी छाप पडते. अण्णा यांचं विद्यालयात दहावीपर्यंत शिक्षण झालं. एक दिवस महाराष्ट्र केसरी हिरामन बनकर त्यांची कुस्ती अण्णा यांच्या गावात झाली. त्यावेळेस अण्णा दहावीला होते. तेव्हा अण्णा यांचं शरीर सडपातळ होतं. त्यांचं शरीर बघून अण्णा यांना नवल वाटलं. अण्णा चौथीमध्ये असताना सव्वीस जानेवारी निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाटक बसवायचं होतं. या नाटकामध्ये अण्णा यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल देण्यात आला होता. अफजल खानाचा वध हे नाटक बसवण्यात आलं होतं. अण्णा त्यांच्या वर्गातील मोठ्यात मोठ्या मुलाला अफजल खानाचा रोल दिला होता. अण्णा यांनी रोल अगदी चोखपणे बजावला होता. शाळेत विविध प्रकारचे नाटक करणे, स्नेहसंमेलनात यासारख्या कार्यक्रमात अण्णा नेहमी सहभाग घ्यायचे आणि विष्णू भारती सर यांच्या मार्गदर्शन. पण पुढे अण्णा हे दहावीत नापास झाले आणि त्यांना व्यायामाची आवड लागली आणि महाराष्ट्र केसरी हिरामन बनकर हे अण्णासाठी आदर्श ठरले. त्यामुळे अण्णाला व्यायामाची आवड लागली आणि अण्णा दररोज व्यायाम करू लागले. त्यांची व्यायामाची आवड बघून त्यांना वडिलांनी त्यांना मोतीलाल तालमीत टाकले. कोल्हापूरच्या मोतीबाग तालमीमध्ये गेल्यानंतर त्यांना गणपतराव आंधळकर आणि महाराष्ट्र केसरी विष्णूजी जोशीलकर हे गुरु भेटले. विष्णूजी जोशीलकर हे अण्णाकडून व्यायाम करून घ्यायचे, परंतु कुस्तीच्या डावपेचामध्ये अण्णाचं शरीर वळायचं नाही. तेव्हा गणपतराव आंधळकर यांनी आणि म्हणाले, या कुस्ती क्षेत्रामध्ये खूप स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये तू टिकणार नाही. यासाठी लहानपणापासूनच सराव लागतो आणि तू वय खूप झालेलं आहे, त्यामुळे तुला कुस्ती जमणार नाही. तू शिक्षणाकडे लक्ष दे. म्हणून पुढे अण्णा शिक्षण घेण्यासाठी आली. तेव्हा अण्णा यांच्या शिक्षणाचा संपर्क तुटला होता. अण्णा यांचा पाच वर्षाचा गॅप होता. परत पुन्हा अण्णांनी अभ्यास करण्यास सुरुवात केली. पुस्तकं वाचली, ट्युशन लावली आणि दहावीत जे दोन विषय राहिले होते ते विषय काढून घेतले आणि अण्णा दहावीत पास झाले. पुढे अण्णा यांनी अकरावीला आर्ट कॉमर्स कॉलेज दौंड या ठिकाणी ॲडमिशन घेतले. त्यावेळेस अण्णा यांना मिशा आल्या होत्या. मिशाचे आकडे पाडून अण्णा कॉलेजला जायचे. अण्णा सगळ्यात मोठे दिसायचे. अण्णा त्यांच्या सरपेक्षा मोठे दिसायचे. अण्णा त्यांना लग्न बारावीत झालं. अण्णा यांचं कॉलेजचं शिक्षण झालं आणि त्यांच्या गावातील कॉलेजमध्ये इतिहासाचे शिक्षक म्हणून नोकरी करू लागली. आज त्या हायस्कूलमध्ये अण्णा बावीस वर्ष झालं विनामूल्य नोकरी करत आहेत. या या कार्यामधून आपल्या अण्णा यांची समाजासाठी असलेली तळमळ आणि समाजसेवा दिसून येत आहे. विद्यालयात अण्णा विद्यार्थ्याचे सर्व सर्वांगीण विकास कसा होईल याकडे विशेष लक्ष दिले आणि त्यांचं राज्यस्तरीय स्पर्धेपर्यंत घेऊन गेले. अण्णा यांनी स्वतःला ख स्वतःच्या खर्चावर जागेत तालीम बांधून पैलवान घडवले.
या तालमीच्या माध्यमातून अण्णा त्यांचं पहिलवान बनायचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण करत आहेत. लहान मुलांना कुस्तीचे धडे देत आहेत. ही तालीम सुद्धा अण्णा विनामूल्य चालवत आहेत. ही तालीम सध्या गोपाळवाडी दौंड येथे आहे. मग पुढे शिक्षक झाल्यानंतर अण्णाची अभिनयाची जी आवड हो- होती ती अशीच राहिली होती. पुढे अण्णा यांनी धोतर घालण्यास सुरुवात केली. हा लुक अण्णाला एकदम रुबाबदार दिसू लागला. काही लोकांना अण्णा यांचा हा लुक मनात बसला. पुढे भारती सर यांनी अण्णा यांच्या चांडाळ चौकडीची करामती यामध्ये रामभाऊच्या सासऱ्यांची भूमिका करण्यासाठी बोलावून घेतलं. त्या अगोदर भारती सरांनी अण्णाला एक दोन शॉर्ट फिल्ममध्ये हवालदाराचा रोल दिला होता. तो अण्णांनी चोखपणे बजावला होता. चांडाळ चौकडीच्या करामतीच्या शूटमध्ये कलाकारांच्या स्किप नसतो. कलाकार स्वतःच वाक्य स्वतःच बनवत असतात. फक्त एवढंच अट आहे की ते वाक्य वात्रट नसावं आणि अण्णा इतिहासाचे शिक्षक असल्यामुळे त्यांना ते कुशलतेने करता आले. अण्णाचे ते पेहराव, बोलण्याची पद्धत, चालण्याची पद्धत बघून हा लुक चांडाळ चौकडीतील करामतीमध्ये पसंत केला आणि संपूर्ण महाराष्ट्राचे त्यांचा हास्य लुकला संपूर्ण मराठी प्रेक्षककडून खूप प्रेम मिळालं. अण्णाचं एवढं वय असून सुद्धा त्यांच्यातील उत्साह, अभिनयाची कुशलता पाहून प्रेक्षकांना खूप नवल वाटतं आणि अण्णा त्यांच्या अभिनयातून संपूर्ण मराठी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. अजूनही अण्णा स्वतःची सर्व कामे स्वतःच करत असतात. अण्णा त्यांनी त्यांच्या घरी चार देशी गायी पाळलेल्या आहेत. त्यांचं सर्व काम अण्णा स्वतः स्वतः करतात. अण्णा तालमीच्या पोरासोबत कसरत करतात कसरत करतात. अण्णा नेहमी तरुण मुलांमध्येच बसत असतात. त्यामुळे त्यांना आपलं वय झालं असं कधीच वाटत नाही. अण्णा यांना गणपतराव आंधळकर जे म्हणाले होते, कुस्ती हे खेळ इतका सोपा नाही, त्यांना लहानपणापासूनच सुरुवात करावी लागते. तो अपूर्ण राहिलेले स्वप्न अण्णा यांनी आज त्यांच्या जागेत कुस्ती संकुल बांधून केलं आहे. अण्णा स्वतः जरी पैलवान होऊ शकले नाही तरी अण्णांनी त्यांच्या हातातून पैलवान घडवले आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य स्वप्न पूर्ण केले. चांडाळ चौकडीच्या करामती ही वेबसिरीज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय वेबसिरीज बनली आहे. अण्णा कुठेही गेले तरी लोक त्यांच्या आदराने बोलवून घेतात, त्यांच्याबरोबर फोटो काढतात. ही चांडाळ चौकडीच्या करामती हे वेबसिरीज जी संकल्पना आहे ती फार पूर्वीपासून ज्यांनी गावगाडा पहिला गावातील योजना, गाव कसं चालतं यावर आधारित या वेबसिरीज संकल्पना आहे. गावाची समजण्याची एकता, राहण्याची समजण्याचं प्रबोधन व्हावं ही वेबसिरीज निर्माण केली जाते. गावात जी चार लोक गावाचा कारभार, गावाच्या समस्या जे बघत असतात त्या चार लोकांना जुन्या पद्धतीमध्ये चांडाळ चौकडी म्हणत असतात. अशी ही चांडाळ चौकडीची संकल्पना आहे. अण्णा हे सर्व कामे विनामूल्य करतात. त्यांची तालीम असेल, शाळेत शिक्षकाची नोकरीपासून ते चांडाळ चौकडीच्या करामतीमधील अभिनयाची सुद्धा अण्णा विनामूल्य करत असतात. चांडाळ चौकडीची करामतीमध्ये अभिनय करून अभिनय करून विविध विषयावर समाज प्रबोधन करणारे, अभिनयातून समाजासाठी समस्येवर लक्ष केंद्रित करणे अशी क्रांती जे अभिनयाच्या माध्यमातून वेबसिरीजच्या माध्यमातून करत असतात. अण्णा तुमच्या कार्याला सलाम. युगामध्ये अशी खूप कमी माणसे आहेत. तर मित्रांनो, आज आपण चांडाळ चौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार अण्णा यांचा जीवन प्रवास पाहिला. तुम्हाला अजून कोणाचा जीवन प्रवास पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा.